Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने आयोजित कार्यक्रमामुळे लेंगरे परिसरातील वातावरण भक्तिमय झालंय. लेंगरे येथे उद्या शुक्रवारी श्री काशी जगद्गुरू महास्वामीजींच्या भव्य दिव्य अड्डपालखीचे जंगी नियोजन करण्यात आलंय. तर शनिवारी लेंगरे येथे संगीतमय राजोपचार इष्टलिंग महापूजा देखील संपन्न होणार आहे. वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या उत्कृष्ट सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. समस्त वीरशैव लिंगायत समाज लेंगरे आणि संपूर्ण खानापूर तालुका वीरशैव लिंगायत समाज यांच्या वतीने महास्वामीजी यांची भव्य दिव्य अड्डपालखी आणि राजोपचार इष्टलिंग महापूजेचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार उद्या शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी, काशी ज्ञानपीठ वाराणसी यांचा भव्य दिव्य अड्डपालखी सोहळा संपन्न होणार आहे.
तसेच सायंकाळी 7 वाजता धर्मसभा आणि सायंकाळी 8 वाजता महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यानंतर शनिवार 26 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता लोककल्याणार्थ आणि विश्वशांतीसाठी ओम श्री पंचाक्षर माहेश्वरी जंगम पौराहित्य मंडळ महाराष्ट्र यांच्या वतीने 51 महाईश्वर मूर्तीस्वामी यांच्या हस्ते शिवमंदिर लेंगरे येथे रुद्राभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. तसेच सकाळी 7 वाजता श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यात संगीतमय राजोपचार इष्टलिंग महापूजा संपन्न होणार आहे. तर दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम हा श्री गणेश मंगल कार्यालय लेंगरे या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तरी लेंगरे व लेंगरे पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या दोन्ही दिवशी घेण्यात येणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
Geo Marathi, ते धडक ते धडक.